नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळते की वसूला चक्कर आलेली असते. आकाश वसूला चक्कर आलेला दिसताच तो तिच्याजवळ जातो आणि तिला शुद्धीत आणण्याचा प्रयत्न करतो. जसा आकाश वसूकडे जातो तसं सगळ्यांचं लक्ष वसूकडे जाते आणि सगळे गणपती विसर्जनाचं सोडून वसूच्या आजूबाजूला उभे राहतात. तेव्हा आकाश वसूला शुद्धीत आणण्याचा प्रयत्न करतो. आकाशचे वडील पाण्याची बॉटल देतात. आकाश शिंपडतो. वसू शुद्धीवर येते, पण ती खूप घाबरलेली असते. आकाशच्या गळ्यात पडून ती मला माफ करा, मी काहीच केलेलं नाही असं म्हणून ती त्यांची माफी मागत असते. पण सगळेजण विसर्जनाच्या गडबडीत वसूच्या बोलण्याकडे कोणीही लक्ष देत नाही. आकाश म्हणतो की अहो, यांनी काही खाल्लं नसेल ना, त्यामुळे चक्कर आली असेल. या हे ऐकल्यानंतर आकाशचे वडील म्हणतात की काय आजकालच्या मुली खातसुद्धा नाहीत, असं कर तू हिला घरी घेऊन जा, विसर्जनाचं काय ते आम्ही बघतो. हे म्हटल्यानंतर आकाशसुद्धा तयार होतो आणि ते ते सगळेजण गणपती विसर्जन करायला जातात. आकाश वसूला घेऊन घरात येतो. घरात आल्यानंतर जयश्री अचानक थबकते आणि म्हणते की अरे, एवढ्या लवकर विसर्जन कसं झालं, तुम्ही एवढ्या लवकर कसं आला? आकाश काहीच बोलत नाही. वसुंधराला तो धरून आणतो आणि खुर्चीवर बसवतो. तेव्हा जयश्री म्हणते अरे आकाश, मी काय विचारते, तू एवढ्या लवकर कसं आलास? हे ऐकल्यानंतर आकाश म्हणतो की अगं काय आई, बघतेस ना तू, यांची तब्येत बिघडली, यांना चक्कर आली म्हणून आम्ही दोघंही इकडे आलो. हे ऐकल्यावर जयश्रीला राग येतो आणि ती म्हणते की हे काय आजकालच्या मुलींचं नवं नाटक आहे लक्ष वेधून घेण्याचं. तेव्हा आकाश म्हणतो की अगं आई, तिच्याकडे बघ तरी. हे ऐकल्यानंतर जयश्री म्हणते की जाऊ दे, यामुळे तुझं गणपती विसर्जन हुकलं ना. आकाश म्हणतो की आई, आता ते महत्त्वाचं आहे का? हे ऐकल्यावर जयश्री तिथे तोंड फुगवून बसलेली असते. आकाश म्हणतो की मी यांना वर घेऊन आमच्या खोलीत जातो. जयश्री काहीच बोलत नाही. आकाश वसूला धरतो आणि आपल्या बेडरूममध्ये धरून आणतो. वसुंधरा खूप घाबरलेली असते. ती बेडच्या एका कोपऱ्यात खूप घाबरून बसलेली असते. तिला शार्दूलचाच विचार ऐक आठवत असतो. तिथे गेल्यानंतर आकाश तिला पाणी देतो. ती पाणी पिते पण एकदम घाबरून बसलेली असते. आकाशला वाटतं की यांना थंडी वाजत आहे म्हणून तो ए सी कमी करतो. तेव्हा तो विचारतो की अहो काय झालं तुम्हाला, तुम्हाला थंडी वाजते का, तुम्हाला ताप आलाय का? आकाश आकाश ताप आलाय का म्हणून वसुंधराला हात लावायला जातो. वसुंधराला अचानक शॉक बसतो आणि तो ती आकाशचा हात झडकारून लावते. तेव्हा आकाश म्हणतो की अहो हे काय करताय, मी तर फक्त ताप आलाय की नाही हेच बघत होते. वसुंधरा त्याची माफी मागते आणि म्हणते की प्लीज प्लीज मला माफ करा आणि त्याच्या ती गळ्यात पडते आणि रडायला लागते. ती खूप घाबरलेली असते. थोडा वेळ आकाशला सुद्धा कळत नाही काय झालं. ती म्हणते की आकाश म्हणतो की तुम्हाला काय झालंय, तुम्ही एवढं का थरथरताय? वसुंधरा म्हणते की अहो मला माहीत नाही काय होतंय, पण प्लीज तुम्ही माझ्यापासून दूर जाऊ नका. तेव्हा आकाश म्हणतो की ऐका ना, मी तुमच्यासाठी ज्यूस करून आणतो, तुम्ही बसा. वसुंधरा त्याला सोडायलाच तयार नसते, पण आकाश कसा बसा तिला कन्व्हिन्स करतो आणि दोन मिनिटात येतो असं म्हणून तो ज्यूस तयार करायला जातो. इकडे तो ज्यूस तयार करत असतो तेव्हा तो विचार करतो की गेल्या काही दिवसात वसुंधरांना खूप स्ट्रेस पडला असेल, त्यामुळे असं होत असेल. पण त्या अशा का वाग वागतात ते? त्यांनी काही बघितलं आहे का? एवढं बिथरल्यात का त्या आल्यापासून? मला असं वाटतं आहे काही दिवसांपासून त्यांच्यावर इतका कामाचा स्ट्रेस पडतो आहे, त्यामुळे त्यांच्यासोबत असं होतं आहे. इथून पुढे काळजी घ्यायला हवी. तो त्यांची काळजी घेण्याचा विचार करत असतो. दुसरीकडे सगळेजण विसर्जन करून घरात येऊन बसतात. सगळेजण गणपती विसर्जन खूप झालं, खूप छान झालं म्हणून सगळेजण खुश असतात. आकाशचा ज्यूस तयार झालेला असतो. चिनू मनू बनू आल्या आल्या आकाशजवळ जातात तेव्हा आकाश ज्यूस करून ग्लासमध्ये ओतत असतो. तेव्हा ती मुलं म्हणतात की काय झालं आहे का, मम्माची तब्येत कशी आहे? तेव्हा आकाश म्हणतो की गणपती विसर्जन छान झालं का? मुलं म्हणतात की हो, पण तुम्ही मला आधी सांगा ना मम्माची तब्येत कशी आहे. हे ऐकल्यावर आकाश म्हणतो की नाही ठीक आहे, आता मी त्यांना ज्यूस केला आहे, घेऊन जातो. मुलंसुद्धा ठीक आहेत म्हणून बाहेर जातात. इकडे जयश्री आपलं गणपती विसर्जन छान झालं. आकाश ग्लासमध्ये उठून ज्यूस आणून बाहेर येतो. तेव्हा ती लगेच टोमणा मारते की माझं हुकलं पण आकाशचं सुद्धा हुकलं त्या वसुंधरामुळे. हे ऐकल्यानंतर जयश्रीचा नवरा म्हणतो की हो तिचं हुकलंच, पण तुझं काय, तुझंसुद्धा हुकलंच की. तेव्हा जयश्री वेगळंच नाटक करत म्हणते की अहो मला गुलालाची ॲलर्जी आहे, मला ते नाही सहन होत म्हणून माझं हुकलं, पण वसुंधराचं हुकलं आणि तिच्यामुळे आकाशचं सुद्धा हुकलं. तेव्हा ते तिला शांत बसवतात. आकाश म्हणतो की प्लीज आई आता बस झालं, आता मी त्यांना हे देऊन येतो. हे ऐकल्यानंतर तो ज्यूस घेऊन वर निघून जातो. ते आकाश वर ग्लास घेऊन जातच असतो की इथे जयश्री लगेच टोमणा मारते, काही नाही बाकी काही नाही, हा बायकोच्या ताटाखालचं मांजर झालं आहे. हे सगळेजण ऐकतात. आकाश आपल्या रूममध्ये जाऊन ज्यूस घेतो आणि वसुंधराला देतो. तर वसुंधराचं लक्षच नसतं. तेव्हा जेव्हा आकाश वसूला हात लावतो तेव्हा ती दचकते एकदम आणि काहीच नाही झालं असं दाखवते. ती ज्यूस घेते, पिते. तेव्हा आकाश तिला विचारतो की काय ठीक आहे का आता, कसं वाटतंय? वसूसुद्धा मनाने हो म्हणते. सगळेजण बाहेर बसलेले असतात. त्यातले आकाशचे वडील म्हणतात की बरं चला मी फ्रेश होतो, आपण डायरेक्ट डिनरला भेटू असं म्हटल्यानंतर ते उठून जातात. बाकीचे सुद्धा सगळेजण हळूहळू उठून जातात. अखिल आणि तनया जातच असतात की इतक्या जयश्री त्यांना अडवते, अवनीलासुद्धा थांबवते. तेव्हा अवनी म्हणते की अगं मी होते तयार, लगेच फ्रेश होते आणि स्वयंपाकालाच लागते. तेव्हा जयश्री म्हणते की नाही आज तुला सुट्टी. हे ऐकल्यावर अवनी म्हणते म्हणजे? तेव्हा जयश्री म्हणते की आज आपली नवीन सून स्वयंपाक बनवणार, कळू दे तरी ती कशी बनवती. हे ऐकल्यानंतर अवनी पण खुश होते. जयश्री म्हणते की आता जमेल ना गं, हळूहळू स्वयंपाकाला सुरुवात करायची, आता तुझा पहिलाच दिवस आहे ना, त्यामुळे साधासा बेत कर. पातळ भाजी, सुकी भाजी, पोळ्या, डाळ, आमटी, भात आणि गोडाला काय बनवशील? शेवयाची खीर बनव, अखिलच्या वडिलांना खूप आवडते. हे सगळं ऐकल्यानंतर तनयाच्या चांगल्याच शिट्ट्या वाजलेल्या असतात. हे सगळेजण आपापल्या रूममध्ये जातात. पण अखिल आणि तनयाला वेगळंच टेन्शन आलेलं असतं. अखिल म्हणतो की ठीक आहे आपण छान जेवण बनवू. तनया म्हणते की अरे मला येतच नाही, पास्ताशिवाय मी आजपर्यंत काहीच बनवलेलं नाही. तेव्हा अखिल म्हणतो की आपण ऑनलाईन रेसिपी बघून तयार करूया. तर तेव्हा तनया म्हणते की असं करूया का, आपण अन्नपूर्णामधून सगळं जेवण ऑर्डर करूया.
तेव्हा अखिल म्हणतो की अन्नपूर्णा हॉटेल? तेव्हा तनया म्हणते की हो, माझ्या घराशेजारीच हॉटेल आहे आणि बेस्ट हॉटेल आहे, माझं काम करणंही वाचेल आणि कामही होईल, थांब मी ऑर्डर करते असं म्हणून ती फोन घेऊन बाहेर जाते. अखिल आपला तिच्याकडे बघतच राहतो. इकडे आकाश वसूची समजूत काढत असतो. तो नक्की काय झालं हे विचारत असतो, पण वसू घाबरलेली असते, ती काहीच बोलत नाही. आकाश म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, वसूसुद्धा कामाच्या टेन्शनमुळे चक्कर आली असेल असे सांगते. आकाश समजवतो. इकडे शार्दूल त्याच्या आईबाबांच्या घरी गेलेला असतो. आईबाबांच्या घरी गेल्यानंतर तो जेवायला बसतो आणि त्याला नेहमीचं साधं जेवण वाढलं जातं. तेव्हा शार्दूल चिडतो आणि म्हणतो की कधीतरी चिकन मिटन बनवा. हे ऐकल्यावर त्याचे बाबा ओरडतात आणि म्हणतात की आपण शाकाहारी आहोत. हे ऐकल्यावर शार्दूल चिडतो. इकडे त्याच्या बाबांना वसूचा फोन येत असतो. सा काय झालं ते सांगायचं असतं, पण वसूचे बाबा फोन उचलत नाहीत, कारण तिथे शार्दूल बसलेला असतो. शार्दूलला थोडी शंका येते, पण तो काही बोलत नाही. तो प्रॉपर्टी मागण्यासाठी आलेला असतो. इकडे अखिल आणि तनयाने जेवण ऑर्डर केलेलं असतं. ते सांगतात की तुम्ही काहीही करा, फक्त बेल वाजवू नका, आम्ही बाहेर येतो, वाटल्यास तर एक्स्ट्राची टीप देऊ. तो तयार होतो आणि म्हणतो की ठीक आहे, बाहेर या. अखिल म्हणतो एवढ्या लवकर आलासुद्धा. तो गपचूप जाऊन बेल उघडून दरवाजातून पार्सल घेतो. इतक्यात त्याचे वडील आडवे येतात आणि म्हणतात की तू कुठे गेलेला आता, दरवाजा उघडल्याचा आवाज आला, कोण आलंय का? अखिल काहीच नाही म्हणतो, मागे येतो, सगळं पार्सल लपवत असतो. शेवटी तो सापडतोच. वडिलांना सापडल्यानंतर ते बघतात आणि म्हणतात की अरे हे का हे का मागवलं आहे? तेव्हा अखिल म्हणतो की बाहेरून जेवण मागवलं. तेव्हा त्याच्या वडिलांच्या लक्षात येतं की आज तनयावर टर्न होती जेवण बनवण्याची, म्हणून तिने बाहेरून ऑर्डर केले. तेव्हा ते म्हणतात की पण बाहेरून ऑर्डर करायची काय गरज होती, घरात बनवलं असतं ना काही. अखिल म्हणतो की पण आईला कुठं आवडतं, तिला आपल्या घरच्या जेवण बनवता येत नाही. हे ऐकल्यावर तिचे बाबा म्हणतात की ती कधी रागवत नाही, तिला कधी ओरडत नाही, तुम्ही बनवा, तिला जे येतं ते बनवू दे. हे ऐकल्यावर तनया खूप खुश होते. अखिल आतमध्ये जातो तेव्हा तनया म्हणते तुझे बाबा किती कूल आहेत. तो सुद्धा खूप खुश होतो. तनया पास्ता आणि नूडल्स बनवते. सगळेजण जेवायला येतात. जयश्रीला आनंद झालेला असतो की आज तनयाने जेवण बनवले. ती बाहेर येऊन बघते आणि म्हणते की वा, आज जेवण छान बनवलेलं दिसतंय. तेव्हा ती वाढायला घेते. सगळे मुलं म्हणतात की काय बनवलं आहे, आणि तनया आपली नूडल्स आणि पास्ता उघडते. हे ऐकल्यावर बघ जयश्रीचा सगळा मूड जातो. ती काही बोलणार इतक्यातच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.